Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 8 नोव्हेंबर म्हणजेच शनिवारी आहे कार्तिक संकष्टी चतुर्थी. दर महिन्यात संकष्टी चतुर्थी ही येते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. जे लोक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण नियमाने आणि योग्य विधीनुसार व्रत करतात त्यांना त्यांच्या मनासारखे फळ मिळते. तसेच जीवनात सुख, शांती, बुद्धी मिळते व सकारात्मक बदलही घडतात. संकष्टी चतुर्थीला शिव आणि सिद्ध योग तयार होत आहे. भद्रावास आणि शिववास योग देखील या दिवशी तयार होत आहे. या योगांमध्ये गणपतीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात आनंद आणि सुख समृद्धी वाढते. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या चतुर्थीला ganadhip sankashti chaturthi असे म्हणतात. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी. असे मानले जाते की या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे आणि समस्या दूर होतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती वास करते. गणेशाला बुद्धी आणि ज्ञानाचे देवता मानले जाते. त्याची पूजा केल्याने ज्ञान वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करतात त्याचे चंद्रदोष शांत होतात आणि त्यांना मानसिक शांती मिळते. नारद पुराणानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर व्रत करावे. तसेच घरामध्ये पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात. एवढंच नाही तर पूजेने घरातील सर्व अडचणी दूर होतात, घरामध्ये सुख शांती येते. संकष्टी चतुर्थीचे व्रत ज्यांनी केले आहे अशा लोकांनी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घ्यावे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय जो आहे तो 8:41 होणार आहे. चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावा, फुले वाहावी आणि त्यानंतर भगवान गणेशाची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवून आपला व्रत हे सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण हे फूल कुठे दिसलं तर अजिबात सोडू नका. हे फूल आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर हे फूल आपल्याला कोणतं आणायचं आहे, कधी आणायचं आहे, कुठल्या वेळेत आणायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं नाही, अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि स्नान करायची. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आपल्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचे संकल्प हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता गणपती बाप्पांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे, जास्वंदीचं फूल अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा. तर तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात. मुलांच्या हाताने आवर्जून गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वाची जोडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा मुलांकडनं 108 वेळा जप हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं सुद्धा पठण करायचं आहे. आता त्यांना बोलणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची कृपा होते, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होतं. आता या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. संध्याकाळी चंद्र उदय झाल्यानंतरच आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही दूध अर्पण करू शकतात. चंद्रदेवांना फुलं अर्पण करायची, त्यांची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आणि मगच आपल्याला व्रत हे सोडायचं. अशा रीतीने आपल्याला पूजा ही करायची आहे. vastushastra त जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते श्री गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. vastushastra नुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही.
धर्मशास्त्रातही जास्वंदीचे फूल शुभ मानले गेले आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केले जाते. जास्वंदीचे फूल हे सौभाग्याचे प्रतीक सुद्धा मानले जाते. शनिवारी श्री हनुमानाला जास्वंदीचे फूल अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रहाचा अशुभ प्रभाव असेल तर लग्नामध्ये विलंब तसेच अनेक प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागू शकतं. अशा स्थितीमध्ये आपल्या कुंडलीमध्ये असणारा मंगळ ग्रहाचा अशुभ प्रभाव कमी करण्याकरता लाल जास्वंदीचं फूल हे अतिशय शुभ मानलं जातं आणि म्हणूनच लाल जास्वंदीचं झाड जे आहे ते आपल्या घरामध्ये शुभ मानलं जातं लावणं. तसेच नियमित सूर्यदेवांना जल अर्पण करताना त्यामध्ये आवर्जून लाल जास्वंदीचं फूल ठेवावं. असं केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता येते, तसेच व्यक्तीची नोकरी आणि करिअरमध्ये प्रगती होते. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ज्या झाडाचं आपल्याला एक फूल घेऊन यायचं आहे ते म्हणजे लाल जास्वंदीचं. आता जे लाल जास्वंदीचं फूल आपण घरी आणलंय ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये आपल्याला 11 अखंड तांदूळ हे घ्यायचे आहेत. आता त्या तांदळावर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आणि त्या तांदळाला लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. जेव्हा आपण उपाय करतो त्याचबरोबर काही सेवा करतो तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आता ज्या 11 अक्षदा आपण तयार केले त्याच्यातला पहिला दान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हा जो तांदळाचा दाना आहे तो आपल्याला जे लाल जास्वंदीचे फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण केलं तिथे अर्पण करायचं. पुन्हा आपल्याला दुसरा तांदळाचा दाना घ्यायचा, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची. पुन्हा तो तांदळाचा दाना जो आहे तो आपल्याला त्या लाल जास्वंदीच्या फुलाजवळ अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा. 11 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून हे तांदळाचे दाणे जे तिथे अर्पण करायचे आहेत. आता आपल्याला एक जास्वंदीचं पान घ्यायचं, एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्या, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध तयार करून घ्या. आता जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून आपल्याला हे पानसुद्धा गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची, ती सुद्धा आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना आपली इच्छा पूर्ती करण्याकरता प्रार्थनाही करायची आहे. तर या ज्या वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण केल्या त्या संपूर्ण दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांजवळच ठेवायच्या आहेत. आता संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे इच्छा लिहिलेलं पान, त्याचबरोबर 21 दुर्वांची जोडी आणि जे जास्वंदीचं फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण केले त्याची आपल्याला एक पांढऱ्या कॉटनच्या धाग्याने एक जोडी तयार करून घ्यायची. त्याचबरोबर जे 11 तांदळाचे दाणे आपण गणपती बाप्पांना अर्पण केले ते सुद्धा आपल्याला तिकडनं उचलायचे आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन जायचं गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तिथे गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित करायचा, गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर हे जी जुडी आपण इच्छा लिहिलेलं पान, दुर्वा आणि त्याचबरोबर जास्वंदीच्या फुलाची तयार केली ती आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून बोलायचे. तसेच जे 11 तांदळाचे दाणे ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व हे 1 सहस्त्रपटीने कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ganpatibappa मोरया.